खडकी कोंबडी पालन करताय, तुम्हाला माहिती आहे का पपईचं महत्व? नमस्कार, मी सुप्रिया. आज आम्ही आमच्या कोंबड्यासनी आणली आहे पपई. ढाळा नाही गेल्यावर पक्ष्यांनी खाल्लेली आम्हाला ही पपई मिळाली आणि एक चांगली आणि एक पक्ष्यांनी खाल्लेली, तीच आम्ही आमच्या पक्ष्यांसाठी आणली आहे. आणि कोंबडी पालन करत असाल तर त्यातील एक प्रमुख आहार म्हणून पपई आहे. आणि कोंबडींनाही जेवढी शक्य असेल तेवढी खायला द्या, कारण की ही शरीरातील कोंबडीच्या कोणत्याही कमतरतेला भरून काढू शकते आणि कोंबडी आवडीने खाते. बघा, इतकी पपई औषधी आहे की आमची मानमोडी झालेली कोंबडी सुद्धा या पपईमुळे बरी झाली आहे. कोणत्याही मेडिसिनची गरज न भासता फक्त पपई घालून आम्ही मानमोडी आजार बरा केलाय. तुम्ही तुमच्या कोंबड्यांना जितकी शक्य होईल तितकी ही पपई घाला.
त्यांची श्रावण महिन्यात काढलेली लोणीची पिल्ले.